सर्वांना नमस्कार. Nachiketa भाग 2. वडिलांनी असे का केले? गायी दान करण्याची वेळ आली. यज्ञ करणाऱ्या पुरोहितांना त्यांना म्हटले, दानाची वेळ झाली, दानदक्षिणा म्हणून गायींना घेऊन या. वाजश्रावसांनी शिष्यांना सांगून गोशाळेत बांधलेल्या गायी इकडे आणायला सांगितल्या. हजारो गायी यज्ञमंडपाच्या समोर बांधून ठेवल्या. नचिकेता तेथे गेला आणि गायींना निहाळू लागला. त्यातील गायी फार रोड होत्या, अशक्त. मान खाली करून पाणी पिण्याची किंवा चारा खाण्याची शक्ती देखील त्या गायींच्या मानेत नव्हती. काहींचे दात पडले होते. काही गायी तर इतक्या दुबळ्या होत्या की जोराच्या हवेच्या झोताने पडून गेल्या असत्या. त्यात दूध देणारी गाय कुठलीच गाय नव्हती. ते बघून नचिकेताला फार दुःख झाले. विचार करू लागला, वडिलांनी असं का केलं? निरुपयोगी गायींचं दान करून कुठलं आणि कसं पुण्य मिळणार आहे? या गायींना कोणी पाळणार नाही. बहुतेक याच कारणानं आपले वडील अशा गायी दुसऱ्यांच्या माथी मारीत आहेत आणि ते तर स्वर्ग मिळावा म्हणून यज्ञ करीत आहेत. पण अशा निरुपयोगी दानानं स्वर्ग नाही, नरक मात्र मिळेल. नरकाची आठवण होताच नचिकेता घाबरला. मनात म्हणाला, नाही नाही, माझे वडील नरकात नाही जाणार. मी नाही जाऊ देणार. वाचवेन मी त्यांना. पण त्यांना मी हे कसे समजावून सांगू? माझ्यावर ते रागावतील. मी असं म्हटलं तर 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 मी काय करू? नचिकेतानं खूप विचार केला, पण वेळ अगदीच कमी होता. जा, तुला मृत्यूला दान दिले. अखेर त्याला एक उपाय सुचला. आवडणाऱ्या वस्तू दानात द्याव्या असा यज्ञाचा नियम आहे. पण वडील प्रिय वस्तू लपवून न आवडणाऱ्याच गोष्टी दान करीत आहेत. त्यात त्यांचा मुलाबद्दलचा मोह असेल. वडिलाचं सगळ्यात जास्त प्रेम तर माझ्यावर आहे. मला जर त्यांनी दानात देऊन टाकलं तर सगळं काही ठीक होईल. वडिलांचे भले व्हावे म्हणून नचिकेताने स्वतःला दानात देऊन टाकण्याचा निश्चय केला. त्याग यालाच म्हणतात. तो वडिलांजवळ गेला आणि हळूच म्हणाला, बाबा, तुम्ही मला कुणाला दान देणार? वाजश्रवस आश्चर्याने आपल्या मुलाकडे बघू लागले. क्षणभर थांबले. त्याला उत्तर दिले नाही. दानाच्या तयारीला लागले. नचिकेता दुसऱ्यांदा म्हणाला, बाबा, तुम्ही मला कुणाला दान देणार आहात? वाजश्रवस रागवणार होते, पण त्यांनी आपला राग गिळला. नचिकेताला वाटले, आपण म्हणतो ते त्यांना नीटसं कळलं नसेल, म्हणून तो सगळ्यांना ऐकू जाईल अशा मोठ्या आवाजात म्हणाला, सांगा बाबा, तुम्ही मला कुणाला दान देणार? हे सगळ्यांनी ऐकले. वाजश्रवस आपला राग आवरू शकले नाहीत. यज्ञातला नियम तोडून ते रागात ताडकन म्हणाले, जा, मी तुला मृत्यूला दान दिलं आहे. ऋषीगण घाबरले. मंत्रपाठ थांबले. म्हणाले, हे काय केलं वाजश्रावसजी तुम्ही? नियम तोडलात. रागाच्या भरात तुम्ही आपल्या पोटच्या मुलाला मृत्यूच्या हवाली केल्याचं म्हणाला. दानाच्या वेळी तोंडून निघालेली गोष्ट सत्य होऊन जाते, खरी होते. बोललेली गोष्ट ताबडतोब करा, नाहीतर यज्ञ थांबेल.
आता काय होणार? वाजश्रवसजींना आपली चूक कळली, पण त्यांना पश्चाताप झाला. हे देवा, रागाच्या भरात मी हे काय बोलून गेलो? आता काय होणार? त्यांना दुःख झाले, रडू कोसळले. ते आपल्या कुटीत पटकन निघून गेले. यज्ञ थांबला. विश्ववरा मूर्छा येऊन पडली. नचिकेता कुटीत गेला. आई वडिलांची ही दशा बघून त्याला फार दुःख झाले. आपले वडील का दुःखी आहेत? मृत्यूच्या देवतेला माझं दान केले, यात काय मोठं वाईट झालं? मृत्युदेवता तर यमराज आहेत. वडिलांच्या आज्ञेचं पालन करणं तर माझं कर्तव्य ठरेल. यमदेवाकडे गेलो म्हणून काय होणार असं? मी त्यांच्याही आज्ञेचं पालन करीन. बघू तर यमराज मला कशा आज्ञा करतात ते. मनात निश्चय करून तो वडिलांना म्हणाला, बाबा, तुम्ही मुळीच दुःखी होऊ नका. गौतम, अरुणी यांचा पवित्र वंश आहे आपला. ते सगळे सत्यवादी होते. तुम्ही तोंडून काढलेले शब्द खरेच होतील आणि ते झालेच पाहिजेत. मुलाचे हे बोलणे ऐकून वाजश्रवस धाय मोकलून रडले. म्हणाले, बेटा, माझ्या हातून फार मोठी चूक झाली रे. दुःख आवरा बाबा, तुमचे शब्द मीच खरे करून दाखवितो. हा कोणता लोक आहे? वडिलांची आज्ञा मानून नचिकेता लगेच पद्मासन घालून बसला. डोळे बंद केले आणि तो मृत्युदेवता यमाचे ध्यान करू लागला. ध्यान करण्यात पुष्कळ वेळ निघून गेला. बाहेरचे सगळे जग तो विसरला. त्याला अचानक वाटले, आपल्याला कोणीतरी बोलावते आहे. नचिकेताने डोळे उघडले. तिथे आश्रम नव्हता, वाजश्रवस नव्हते, यज्ञशाळा नव्हती की ऋषीगण नव्हते. नवे जग होते ते. नवा लोक, सुंदर नगर, समोर विशाल महाल, त्याला सोन्यांच्या भिंती. हे बघून नचिकेता चकित झाला. त्याला वाटले, आपण कुठं आलो? उठून तो समोरच्या महालाच्या मोठ्या दिंडी दरवाजापर्यंत आला. तेथे पहाडासारखे धिप्पाड अंगाचे पहारेकरी उभे होते. काळा मिट्ट रंग, मोठमोठ्या मिशा, अकराळ विक्राळ दिसायचे ते. आधी नचिकेता म्हणाला, थोडा घाबरलाच, पण मोठ्या धैर्याने पुढे तो गेला आणि त्याने पहारेकऱ्यांना विचारले, महाशय, आपण कोण आहात? हा लोक कोणता आहे? जग कोणते आहे? हा महाल कुणाचा? ते म्हणाले, अहो ब्रह्मचारीजी, हे संयमिनी नगर आहे. हा महाल यमराजांचा आहे. आपण कसं येणं केलं? अरे वा, यमराजांचा महाल का? मग मी धन्य झालो. महाशय, मी वाजश्रवस ऋषींचा मुलगा आहे. नचिकेता म्हणतात मला. मी यमराजांना भेटावं अशी माझ्या वडिलांची इच्छा आहे. अहो, माझ्यावर कृपा कराल का? कसंही करून यमराजांची आणि माझी भेट घालून द्या. तेथील दोघे आत गेले. परत येऊन म्हणाले, हे महात्मा, यमराज बाहेर गेले आहेत कामाला. त्यांना यायला अजून 3 दिवस लागतील. पण महाराणीचं म्हणणं आहे, आपण आत येऊन स्वागत करावं.
पण नचिकेताने नकार दिला. म्हणाला, हे मान्यवरांनो, यमराज जे सांगतील तेच ऐकावं अशी माझ्या वडिलांची आज्ञा आहे. त्यांच्या येण्यापर्यंत मी इथंच थांबावं हेच बरं, तोच धर्म ठरेल. इतके बोलून महालापासून काही अंतरावर नचिकेता जाऊन बसला. पद्मासन केले आणि यमाचे ध्यान करीत बसला. 3 दिवस निघून गेले. नचिकेता ध्यान लावून बसलेलाच होता. खाणे नाही, पिणे नाही, त्याचे लक्ष ध्यानातून उडाले नाही. हीच तपश्चर्या हे बघून देवलोकातील देवसुद्धा थक्क झाले. 3 वर माग. चौथ्या दिवशी यमराज आले. त्यांना सगळ्या गोष्टी ठाऊक झाल्या. राणी म्हणाली, घरी आलेल्या पाहुण्यांना उपाशी ठेवणे योग्य नाही. तुम्ही त्याला पटकन बोलवा. नचिकेताची तपश्चर्या बघून यमराज खुश झाले. त्याच्यासमोर गेले आणि म्हणाले, हे ब्राह्मण कुमार. त्याने डोळे उघडले. झगझगीत प्रकाशासारखे दिसणारे यमराज त्याच्यासमोर उभे होते. त्यांना प्रणाम करून नचिकेता म्हणाला, हे भगवान यमधर्मा, वडिलांच्या आज्ञेवरून मी इथे आलो आहे. यापुढे मी आपल्याच आज्ञेचं पालन करीन. यमराज नचिकेताला घेऊन महालात गेले. उंच आसनावर त्याला बसविले. त्याचे पाय धुतले. दूध, फळे, मध वगैरे देऊन त्याचा सत्कार केला आणि म्हणाले, कुमार नचिकेता, घरी येणारा पाहुणा हा सगळ्यात श्रेष्ठ देव असतो. माझा पाहुणा म्हणून तू आलास आणि तुला 3 दिवस उपाशी राहावे लागले. मला दुःख होत आहे, क्षमा कर मला. माझं या अपराधासाठी मला तू 3 वर माग. मी देईन, इच्छा असेल ते माग. नचिकेता म्हणाला, यमराजा, आपली कृपा आणि थोरा मोठ्यांचे आशीर्वाद मिळाले यापेक्षा माझी दुसरी कोणतीच मागणी नाही. मी आपली आज्ञा पाळावी अशी माझ्या वडिलांची आज्ञा आहे. यमराज म्हणाले, नचिकेता, तू तुझ्या नम्रतेला शोभेल असंच बोललास, पण तुला मी दिलेलं वचन मागे घेऊ शकत नाही. तुला वर मागावेच लागतील. माझी तशी आज्ञा आहे तुला. विनम्र होऊन नचिकेता म्हणाला, राग कुठल्याही माणसाला येणे योग्य नाही. रागात येऊन मनुष्य वाटेल ते बोलतो, करतो, नंतर त्याला पश्चाताप होतो. यज्ञ करताना माझ्या वडिलांनी संयम पाळला असता तर त्यांना दुःख भोगावं लागलं नसतं. शांत स्वभाव होण्यासाठी मनुष्य संतुष्ट असला पाहिजे. यज्ञाचे काम थांबले आहे, त्यामुळे माझे वडील असंतुष्ट आहेत. नचिकेता, यात काळजी करण्यासारखं काही नाही. एक लक्षात ठेव, तू मरण पावला म्हणून इथं माझ्या दारी आला नाहीस. वाजश्रवस तपस्वी आहेत, त्यांचं वचन खरं करून दाखवायला मी तुला इथं बोलावलं आहे. अग्निविद्या. यमराजा, स्वर्गात देव राहतात असं मी ऐकलं आहे. ते निर्भय असतात, त्यांना म्हातारपण येत नाही आणि देवत्व मिळवायला अग्निविद्या शिकणं आवश्यक असतं. म्हणून मला अग्निविद्या शिकवून द्या, एवढी कृपा करा माझ्यावर. नचिकेताच्या या गोष्टी ऐकून यमराज आश्चर्यचकित झाले. लहानसा हा मुलगा पण किती महान विद्या शिकायची याची इच्छा. यमराज म्हणाले, नचिकेता, तुझ्यात अपार श्रद्धा आहे आणि इतकी श्रद्धा असणाराच विद्या शिकायला योग्य असतो. मी तुला अग्निविद्या अगदी जरूर शिकवीन. यमराजाने नचिकेताला अग्निविद्या दिली.
अखेर म्हणाले, तू तुझं बुद्धीचं तेज कायम ठेवशील तरच ही विद्या तुझ्याजवळ राहील. बरं, आतापर्यंत मी जे शिकवलं ते म्हणून दाखव. नचिकेता असामान्य बुद्धिमान असलेला एकपाठी मुलगा होता. यमराजाने शिकवलेला शब्द न शब्द त्याने म्हणून दाखविला. यमराज म्हणाले, पुरे झाले, तुझ्या विद्येची आणखी परीक्षा घेण्याची आवश्यकता नाही. तू ज्ञानी झाला आहेस. या आनंदात मी माझ्याकडून तुला एक वर देतो. मी जी विद्या तुला दिली ती तुला तुझ्या नावानंच नचिकेताग्निविद्या या नावानं जगात प्रसिद्ध होईल. नचिकेताग्नीची उपासना करणाऱ्यांना देवत्व प्राप्त होवो. तुला मात्र आपोआपच देवत्व प्राप्त होईल. इतके बोलून यमराजाने रत्नांची एक माळ नचिकेताच्या गळ्यात घातली. आत्मविद्या. तिसरा वर उरला होता. नचिकेताला गुरुकुलाची आठवण झाली. तेथे मेलेली कपिला गाय, आपल्याला झालेले दुःख आणि आचार्यांचे शब्द त्याला आठवले. हात जोडून तो यमराजांना म्हणाला, धर्मराजा, जगात जे जे जन्म घेतात ते ते मरतात. पापपुण्याच्या बळावर अनेक लोक सुख दुःख भोगतात. शरीर नष्ट होते पण आत्मा अमर राहतो. तो अनेक जन्म घेतो असं अनेक विद्वान म्हणत असतात. त्याचं रहस्य काय? या दुःखापासून दूर होण्याचा काही उपाय नाही का? असेल तर कृपा करून मला सांगा. हीच माझी तिसरी मागणी. नचिकेताच्या या गोष्टी ऐकून यमराज थक्क झाले. या सर्व गोष्टी तर लहान मुलांच्या समजण्यापलीकडच्या आहेत. ते म्हणाले, नाही बेटा, आणखी दुसरं काही माग. जगातील सर्वश्रेष्ठ राजमुकुट माग, धन माग, मौल्यवान हिरे किंवा दागदागिने माग. पण तू जे मागत आहेस ती तर आत्मविद्या आहे आणि ती देवदेवतांना सुद्धा कळत नाही. पण नचिकेता आपल्या शब्दावर पक्का राहिला. देवत्व प्राप्त करून देणारी अग्निविद्या मिळाल्यावर आणखी दुसऱ्या सुखाची काय आवश्यकता? जगातील लोकांच्या भल्यासाठी त्याने आत्मविद्या प्राप्त करायचा दृढनिश्चय केला. अतिशय नम्रपणे नचिकेता यमदेवाला म्हणाला, यमधर्मराजा, वर द्यायला आपण वचनाने बांधला गेला आहात. कृपा करून आपण मला आत्मविद्या द्या. ही विद्या देण्यासाठी आपल्यासारखे गुरु इतरत्र कुठेही मिळणार नाहीत. अखेरीस नचिकेताचा निश्चय बघून त्याला आत्मविद्या देणे यमराजाला भाग पडले. त्याचबरोबर यमाने त्याला योगविद्या देखील शिकवून दिली. देवाचा साक्षात्कार होण्यासाठी ती आवश्यक आहे. मानवाच्या कल्याणाची इच्छा मनात धरून यमराज म्हणाले, कुमार नचिकेता, या जगात मनुष्यजन्म मिळणे हेच तर उत्तम पुण्याचे उत्तम फळ आहे. संत सज्जनांची संगती धरावी, उत्तम विद्या मिळवावी आणि सगळ्यांचे भले करावे हेच खरं पुण्याचं काम आहे. दुष्ट माणसाची संगत करून दुसऱ्यांना कष्ट देणे, दुःख देणे हे महापाप आहे. वाईट काम केल्यानं दुःख मिळतंच. जो पाप करीत नाही तोच खरा ज्ञानी. पाप करणारा अज्ञानी. असा पाप करणारा अज्ञानी पुन्हा पुन्हा जन्म घेतो आणि दुःख भोगत राहतो. म्हणून म्हणतात, आत्मा अमर आहे. दुःखापासून मुक्त होणं म्हणजेच मोक्ष आहे आणि मोक्षाचा रस्ता ईश्वरभक्ती आहे. ईश्वर सगळ्यात मोठा आहे. सर्वशक्तिमान, परब्रह्म, परमात्मा अशी कितीतरी नावानं त्याची पूजा होते.
सूर्य, चंद्र, मनुष्य, प्राणी या सगळ्या रूपात ईश्वर प्रगट होत असतो. म्हणूनच आम्ही म्हणतो, ईश्वर सगळीकडे आहे, तो सगळ्यांना समान बघतो. उच्च नीच असा भेदभाव त्याच्याजवळ नाही. सगळ्यांचं भलं करणं हे त्याचं काम आहे. तसंच वागावं, तीच देवाची पूजा आहे. नचिकेताच्या बुद्धीत या उपदेशाने ज्ञानाचा सूर्य उगवला. त्याच्या मुखावर तेज आले. अतिशय आनंदाने तो म्हणाला, यमराजा, आपणास लक्ष लक्ष प्रणाम, नमो नमः. आणि नचिकेताला ज्ञान प्राप्त झाले. या शुभ वेळेला आकाशातून पुष्पवृष्टी झाली. यमराज म्हणाले, नचिकेता उठ, आता तू आपल्या वडिलांकडे जा. मिळालेल्या ज्ञानाचा सगळीकडे प्रचार कर आणि जगातल्या लोकांना ऐकू जाईल इतक्या मोठ्या स्वरात गरजत ते म्हणाले, उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान्निबोधत. हे जगात राहणाऱ्या समस्त जन हो, उठा, जागे व्हा, ज्ञानी लोकांकडून ज्ञान प्राप्त करून घ्या. चांगला मार्ग कोणता ते ओळखा. आई वडिलांजवळ. यमराजाचा हा आवाज सगळ्या जगात घुमला. भारतातल्या तपोवनात पोहोचला. वाजश्रवस यांच्या यज्ञमंडपापर्यंत हा आवाज येऊन पोहोचला. आश्रमातले सगळे लोक आकाशाकडे बघू लागले. वाजश्रवस देखील बाहेर येऊन बघू लागले. आकाशातून अत्यंत प्रकाशमान असा तेजपुंज खाली उतरून यज्ञमंडपासमोर स्थिर झाला. त्यातून नचिकेता प्रगट झाला. ये बेटा नचिकेता, ये बाळ, मला क्षमा कर, असे म्हणत वाजश्रवस हात समोर करून पुढे धावत गेले आणि त्यांनी नचिकेताला मिठी मारली. विश्ववरा धावून मुलाजवळ गेली. बाळा, अरे तुझ्या चेहऱ्यावर हे नवं तेज कुठून आलं बेटा? आणि ही रत्नांची माळ कशी तुझ्या गळ्यात? नचिकेतानं सगळी कहाणी सांगितली. महर्षींनी नचिकेताला अनेक अनेक धन्यवाद दिले. ते म्हणाले, वाजश्रवसजी, आपण धन्य आहात. आपल्या पुत्राची तर साक्षात यमधर्मराजांनी प्रशंसा केली. असा पुत्र पोटी येणं हे विशेष पुण्याचं फळ आहे. आपल्या यज्ञाचं फळ दुप्पट झालं. आपल्याला देवत्व प्राप्त झालं. नचिकेताने नचिकेताग्नी विद्या मिळवून आम्हा सगळ्यांवर उपकार केले आहेत. आम्हाला तो आता पूज्य झाला आहे. आत्मविद्या मिळवून बालनचिकेता महान ऋषी झाला. त्याची कहाणी वेदात कायम टिकणारी झाली. कठोपनिषद. नचिकेताची ही कथा आमच्या पवित्र वेदग्रंथात आहे. कृष्ण यजुर्वेद हा यजुर्वेदाचा एक भाग आहे. कठोपनिषद त्याचा एक वेदांग भाग आहे. नचिकेताने यमराजाकडून जे वर प्राप्त केले आणि यमराजाने जो उपदेश केला तो त्यात दिला आहे. लोक या पवित्र उपनिषदाचे आजही पठण करतात. जगातल्या कित्येक भाषांमधून याचे भाषांतर झाले आहे. फक्त भारतातच नव्हे तर जगातल्या इतर देशातल्या विद्वान लोकांनीसुद्धा या उपनिषदावर कितीतरी ग्रंथ लिहिले आहेत. बालऋषी नचिकेता हा जगभर प्रसिद्ध आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. नचिकेता आपल्या भारत देशाचा सुपुत्र आहे.
कठोपनिषदात गुरुशिष्य ईश्वराची प्रार्थना करतात. ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहे. ओम शांती शांती शांती. तो परमात्मा आम्हा उभयतांचे, गुरुशिष्यांचे मिळून रक्षण करो. आम्हा उभयतांचे मिळून पालन करो. आम्ही उभयतांनी मिळून विद्या सामर्थ्य प्राप्त करावे. आम्हा उभयतांचे अध्ययन तेजस्वी होवो. आम्हा दोघांच्या मनात द्वेष नसावा व त्रिविध तापांची शांती व्हावी. धन्यवाद.